नमस्कार मंडळी, मी आदेश निर्मले. स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अलीकडेच पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? आज आपण याच विषयावर सविस्तर अपडेट घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता पी एम किसान योजनेच्या हप्त्यावर अवलंबून असतो. म्हणजे काय, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळतो तेच शेतकरी नमो योजनेचे लाभार्थी असतात. आता ही प्रक्रिया कशी असते? पी एम किसानचा हप्ता वितरित झाला की साधारण नऊ ते दहा दिवसांनी केंद्र सरकार राज्य सरकारला पात्र शेतकऱ्यांची यादी पाठवते. ही यादी म्हणजे हप्ता मिळणार असलेल्या शेतकऱ्यांच्या नावाची लिस्ट असते. आणि काय माहीत ही यादी राज्य सरकारकडे पोहोचली आहे. आता ती अर्थ मंत्रालयाकडे मंजुरीसाठी जाणार आहे. म्हणजे पुढचा टप्पा मंजुरी मिळाली की हप्ता खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, सध्या गावोगावी, बाजारात आणि सोशल मीडियावर एक अफवा जोरात पसरतीये, नमो शेतकरी योजना बंद झाली, पुढचा हप्ता मिळणार नाही. पण ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आणि खोटी आहे. याबाबत कृषी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी थेट बोलून घेतलेली माहिती अशी आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता नक्कीच मिळणार आहे. म्हणून अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत अपडेट येईपर्यंत फक्त सरकारी स्तोत्रावर आणि विश्वसनीय बातम्यांवर विश्वास ठेवा. शेतकरी मित्रांनो, आठवतंय ना, निवडणुकीपूर्वी सरकारकडून एक मोठं आश्वासन दिलं होतं, शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपये दिले जातील असं सांगितलं होतं. पण प्रत्यक्षात आता ती रक्कम बारा हजार रुपयेच राहणार आहे. ही बारा हजार रुपये रक्कम कशी विभागली जाते? सहा हजार रुपये केंद्र सरकारकडून पी एम किसान योजनेतून, सहा हजार रुपये राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेतून. म्हणजेच हप्ता मिळतोय, पण निवडणुकीत सांगितलेल्या रकमेपेक्षा तीन हजार रुपये कमी मिळणार आहेत. मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा बदल सरकारने केलेला आहे. नमो शेतकरी योजनेतील काही निधी कृषी समृद्धी योजनेकडे वगळला गेला आहे. या योजनेत यावर्षी पाच हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे आणि पुढील पाच वर्षासाठी तब्बल पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली जाणार आहे. या पैशाचा स्पष्ट उद्देश आहे शेतकऱ्यांसाठी पायाभूत सुविधा उभारणे आणि शेतीतील भांडवली गुंतवणूक वाढवणे. म्हणजेच हप्ता थोडा कमी झाला असला तरी हा पैसा शेतीच्या दीर्घकालीन फायद्यासाठी वापरला जाणार आहे. मित्रांनो, आता सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न, सातवा हप्ता कधी मिळणार? सरळ सांगतो, अजून अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, पण काही संकेत असे आहेत की बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होऊ शकतात. ही फक्त शक्यता आहे, खात्री नाही. म्हणूनच जोपर्यंत कृषी विभागाकडून अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत हे आपण अंदाज म्हणून बघायला हवं. मित्रांनो, आता पाहूया सातव्या हप्त्याचं पात्र लाभार्थी आणि निधीचं चित्र. या हप्त्यासाठी साधारण शहाण्णव लाख शेतकरी पात्र असतील. यात मागील हप्त्याचे थकबाकीदार शेतकरी देखील सामील आहेत. पी एम किसानच्या ताजा डेटानुसार ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार शेतकरी या हप्त्यासाठी पात्र आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येसाठी लागणारं बजेट म्हणजे साधारण एकोणीसशे कोटी रुपये. पण लक्षात ठेवा, अर्थ विभागाकडून मंजुरी मिळाल्यानंतरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
म्हणजेच मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता मिळणारच आहे. सध्या प्रस्ताव अर्थ मंत्रालयात आहे आणि मंजुरी मिळाल्यानंतरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तोपर्यंत अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अधिकृत अपडेटची वाट बघा. या विषयातील अधिक माहिती आणि पुढील अपडेटसाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करा आणि रोजच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील. भेटूया पुढील महत्त्वाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान.